नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आजपासून चॅनल सोडून द्यायचा किंवा चॅनलवरती व्हिडिओ टाकायचे नाही असा विचार माझ्या डोक्यात आला होता. बघू आता काय होते पुढे, कारण ह्याच्यामागे खूप कष्ट आहे. स्टार्टिंगला तर खूप सोपं वाटलं होतं मला यूट्यूबवरती चॅनल खोलायचं आणि व्हिडिओ टाकायचे, पण ह्याच्यामागे खूपच आपल्याला कष्ट करावे लागतात हे मला आत्ता समजलं. जाऊ दे, बघू. तर मी स्वयंपाक करून घेते, जरा थोडं बाहेर जायचं आहे शॉपिंगसाठी. काय घेणार आहे बघा व्हिडिओमध्ये पुढे. ते स्वयंपाक करून घेते अगोदर. पनीरची भाजी बनवायची आहे आणि व्हेज पुलाव बनवायचा आहे, त्यासाठी मी ते पनीर कट करून घेते. इथे मी तयारी करून घेतली आहे बाजूला, शिमला मिरची, टोमॅटो, कांदा वगैरे. इथे पुलाव बनवून झाला आहे. कढईतच बनवला आहे मी, जास्त काही भूक नव्हती, नाश्ता केला होता सकाळी आणि 1 वाजले असतील जेवायला. जेवून आम्हाला लगेच 1 नाही 12:30 वाजले असतील मला वाटते, जेवून निघालो आम्ही तेव्हा. इथे पनीरची भाजी बनवली होती, पण त्यात थोडं पाणी जास्त पडलं माझ्या हाताने, त्याच्यामुळे मी पाणी कमी होतोपर्यंत उकळून देणार आहे मी. जरा जास्तच झालं आहे पाणी. इथे डाळ बनवली. आता आलो आहे आम्ही PNGमध्ये. काय घेणार आहे बघा पुढे. माझ्यासाठी नाही, माझ्या मुलीसाठी घेणार आहे. तसं तर व्हिडिओ नाही काढायला पाहिजे आपण ज्वेलर्सच्या दुकानामध्ये, पण घेतले थोडं मी. कॅमेरा असतात तिथे ना, भीती वाटते उगाच. पण ते ओळखीचे आहे त्यामुळे काय नाही बोलले. आमचं इथं शॉपिंग चालू होते, मध्येच आले हे दोघं. एमर्जन्सी होती त्यामुळे आम्ही वरती गेलो. मग वरच्या फ्लोअरवरती त्या अंगठ्या बघत होतो, तिला अंगठी घ्यायची होती.
खूप वेळ गेला, पण तिला काही चॉईस आहे ना, कारण ह्या खूप ब्रॉड होत्या. मुली अशा एवढ्या ब्रॉड घालत नाही. आता आम्ही बाहेर आलो आहे, शॉपिंग झालेली आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, ही अंगठी घेतली आहे. त्यानंतर आम्ही इथे विजय सेल्सला आलो आहे. इथे काय घेणार आहे हे पण बघू शकता. हे पण माझ्या मुलीसाठीच खरेदीला आलेलो आहे आम्ही इथे. इकडे गाडी पार्किंग केली आहे. तर आम्ही आलो आहे आतमध्ये. तसं यूट्यूबवरती व्हिडिओ टाकायला तर अजिबात म्हणजे आता मूडच येत नाही आहे, कारण त्याच्यामागे खूप कष्ट पण आहेत आणि एवढा रिस्पॉन्स पण मिळत नाही. त्याच्यामुळे विचार चालला आहे डोक्यात की सोडून द्यायचं, पण कधी मनात असा विचार येतो की आत्तापर्यंत आपण एवढे कष्ट घेतलेत, मग असं कसं वायाला जाऊन द्यायचं. त्यामुळे बघणार आहे थोडे दिवस वाट मी, काय होतं आहे ते, कारण आपले एवढी कामं असतात ते सांभाळून ह्या गोष्टी एवढा वेळ द्यायचा, खूपच वेळ जातो याच्यामध्ये. स्टार्टिंगला तर वाटलं एवढा वेळ नाही लागणार. हे बघा, हा लॅपटॉप घेतला आहे डेलचा. त्याच्यानंतर आम्ही आलो आता इथं. मुलांना भूक लागली होती, कुठं जायचं असल्यावर भूक नाही लागत घरी त्यांना जेवायला. थोडं थोडंच जेवले होते ते, त्याच्यामुळे मग आता आम्ही आलो इथं. 4 वाजले असतील, जेवणाचा पण टायमिंग नव्हता, पण थांबलो आहे आता जेवायला. ऑर्डर दिली होती, तोपर्यंत बाहेर मी शूटिंग घेते. आता जेवण आम्ही घरी निघणार आहे. जेवण इथं होतं चालू होतं, लक्षातच नाही आलं व्हिडिओ चालू करायचा. जेवण होत आल्यावर मग लक्षात आलं व्हिडिओ चालू करायचा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.